पदरावरती सरकारीचा मोर नाचला हवा, पदरावरती सरकारीचा मोर नाचला हवा, संसारातून वेळ घालून खेळ खेळूया नवा.
मैत्रीण अगोदर येते. कोणाचं वजन जास्त आहे बघू इथं. आले आले आल्या. ओके, एका मिनिटात तुम्हाला जेवढे जास्तीत जास्त स्ट्रॉ त्यांच्या केसामध्ये रोवता येतील तेवढे रोवायचे. एका वेळी एकच उचलायचं आहे. जर जास्त उचलली मी हयाशी मुठ उपटणार आणि खाली फेकणार. मला परत काय कुणी बोलायचं नाही, कळलं का? हा, अजिबात नाही. ओके, डन. करायचं का सुरू? 1, 1, 2, 3, स्टार्ट. जोरदार टाळ्या. चला, साऊंड प्ले करा, साऊंड प्ले करा तिकडं. अरे बाबा, एका वेळी एकच, एका वेळी एकच. साऊंड प्ले करा. चला चला चला. 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42. एका वेळी एकच उचलायचं आहे, एकच एकच. चला चला चला. होम मिनिस्टर, 1 मिनिट संपला. टायटल ट्रॅक लावा. चला चला चला. 54, 55, 56, 57, 58, 59, 60, बस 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 बस. थांबा की. नाही, परत केलं. अच्छा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. नाही, परत केलं का? स्ट्रॉ उचला, स्ट्रॉ उचला पटकन. चला, आपापली आपापली मैत्रीण पकडा. मैत्रिणीला हात धरायचा, आपापली धरायची, दुसरे धरायची नाही. हा, चला, या इकडे पाठीमाग सगळे, या इकडे पाठीमाग. टेबल पकडा लागा मला. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. जोरदार टाळ्या. 15.
काउंट सारखा बाजूला या इकडं. हो झालंय चालू, या लवकर. या पुढे या. तुमचंच आहे होय. तुमचं नाव?
सोनाली कोळपे.
कोणाला म्हणत होता चालू झाला या. हा तुम्ही अच्छा ठीक आहे. हा सोनाली कोळपे ना? मोजायचं का? मोजायचं ना? हे काय केलं आदिवासीवानी? हा हा चांगलं म्हणा ना वय. बर हा चांगलं. वा काय भारी पिसाळ मला बघितलं का? बस का? का अजून चांगलं म्हणू? पॅनल गेलं आपलं. या. हा तुमचं नाव? पूनम दडसवणीसाठी जोरदार टाळ्या. आता गं बया. दुष्काळच पडलाय, फार दुष्काळ पडलाय इथं. का पाणी कमी पडलं का? हा काय झालं? तिला पोर खाल्ले बसून मोजते ते राव. काय म्हणायचं होतं तुम्हाला? मोजायचं का? मोजायचं ना? अरे काय हसताय नुसतं. मोजायचं का? मोजू का? तुम्ही कशाला मागवून बघताय? एक तर बघितलं तर सात आहे, त्याच्यातलं एकाला पडायचं. हा 1 2 3 4 5 6 7. या या. हो छान आहे, छान आहे, छान आहे. ते म्हणते छान म्हणा, छान म्हणा, छान म्हणा, छान आहे. वा वा वा, पक्का आदिवासी. मोजायचं का? तुमचं नाव? ओके श्री दडसले. हो दिलं का? दिलं ना? ओके. मोजायचं का? अहो तुम्ही काय असं बसताय? हे काय असलं? मोजायचं ना? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. जोरदार टाळ्या. 20. जावा जावा म्हणजे घरी नाही. हा या इकडं. ओ जेवण केलं का? वा वा. तुमचं नाव?
दीपाली दडस.
दीपाली दडस. दीपाली दडस.
हे काय बंदुकीची गोळी, बंदुकीची फुकणी असते का नाही? फुकणी फुकणी आहे का नाही बाबा? फुकणी असते का नाही बंदुकीची? फुकणी आहे का नाही? काय बाप्पा ती म्हणते आयो बाप्पू, काय झालं? बोलायचं का? पहिली फुकणी काढतो आपला, पहिला हा स्ट्रॉ घेतो. हा मोजायचं का? 3 झाले, 3. हे बघा आपलं ते कर्नाटकचा आकडा आहे, बरोबर ना? कोणाला जमत का? नाही जमत. मी कर्नाटकचा नव्हे, मी कर्नाटकचा नाही. नाहीतर म्हणाले की ह्यो कर्नाटकचा आकडा बोलतोय म्हणल्यावर कन्नडी काढलाच नाही अजून. मोजायचं का? 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 13 13 13. हा इकडे जरा माझ्यासारखं आहे की काय त्यांच्यामध्ये अडकून उभं राहिला. हुडी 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 या इकडे, या की इकडं. तुम्हाला काय स्पेशल निमंत्रण आमंत्रण काय म्हणतात ते देऊ का? इकडं दाखवा की तोंड असं. हा हे बघा मी दाखवतोय तोंड, हो का? असं दाखवा. लपवताय का तोंड? तुमचं नाव?
Hello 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 hello
हा Sunita Dadas लिहून घ्या. हो हो आलो. जेवला का? हा मोजायचं का? सुनीता दडस लिहिलं का? हो लिहिलं ना? ओके. काय? हा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13.
hello hello
13 वर लय जोर आहे. हो हो चला चला चला. हो या ना, या या.
hello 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 hello.
तुम्ही कशाला असं फिरताय? तुम्ही फिरा, ज्याला फिरायचं मी असं असं म्हटले. हा तुम्ही फिरा, तुम्ही या इकडं. तुमचं नाव? खुसपे. खुसपे, पण नाव काय आहे? खुसपे नाव आहे. आळंदी खुसपे, आपलं आळंदा खुसपे. जोरदार टाळ्या आळंदा वहिनींसाठी.
हे काय म्हणायचं याला? ही कुठली फुकणी? कुठे गेलं बाबा? बाबाच गेलं. बाबा कुठे गेलं? मोजायचं का? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. आणि त्यांच्या पोटात आला लगेच गोळा म्हणते ती, बघितलं का? या इकडे या. एक तर आधीच आपल्याला मैत्रिणी मिळत नव्हती, मिळली तर तिच्या एका बाजूला पार दुष्काळा पडलाय. हा, तुमचं नाव?
मोनाली परशुराम दडस.
मोनाली परशुराम दडस. घेतलं का नाव? औ पण बघा, त्यांनी मिस्टरांचं नाव घेतलं, बाकीच्या मिस्टरांचं नाव खाऊन टाकत होत, त्यावेळी गुटकी गिळत होत्या. काय बरं, त्यांनी तर नुसतं खुसपेली. काय आपण ह्याला मिनिंग काय घ्यायचं आम्ही, ह्याचा अर्थ काय घ्यायचा? स्ट्रॉ म्हणते म्हणते ते. मोजायचं का? 1 2 3 4 5 6 7 8 9 9 10 11 12 13 14 15 16 17. 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. जोरदार टाळ्या. 14. शेवटचे काय वाटतंय, 20 ला क्रॉस करतील का? नाही म्हणते ती. भांडण करता काय तुम्ही यांच्याबरोबर? हा का पेरू बिरू चोरलं म्हणून पोरांना दगडी घातली तुम्ही? खरं खरं सांगा. अच्छा मॅडम होय का म्हणून होय. छड्या देता का छड्या? पण असं सोशल आता छड्या देत असल्या तरी बोलू शकत नाही. शिक्षकांवर पण मर्यादा, पोरं पार मानगुटी बसली तरी मर्यादा शिक्षकांवर आहे का नाही? मोबाईल दादा 20 काउंट पुढे जातील का? काय तुमचं नाव?
वैशाली दडस.
पैशाने नाव घ्या. मोजायचं का? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17. आहे का कुठं कुठं पडले? विजेत्या आहेत जयश्री जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. जावा बसा.
जयश्री दळस या आजच्या या गेमच्या फायनल मध्ये जात आहेत. जोरदार टाळ्या. Sound play. तिथंच थांबा एक जण, हलूच नका तिथनं. केला का चालू?
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय.
आहे तयार. जोरदार टाळ्या सगळ्या स्पर्धकांसाठी, जोरदार टाळ्या. हे बघा, तुम्हाला गेम माहिती असेल तरी पण मी तुम्हाला गेमचे नियम सांगतो. तुम्ही इथं उभा आहे, तळ्यात म्हटलं की पुढे उडी मारायची, मळ्यात म्हटलं की माग उडी मारायची. ओके, तळ्यात म्हटलं की डुबू, मळ्यात म्हटलं की डुबू. कळलं का? आपण एक ट्रायल घेऊ. त्या ट्रायलला आउट नसणार आहे, फक्त तुम्ही माझ्या बरोबर उडी मारायची योग्य असेल तर, तळ्यात किंवा मळ्यात. तळ्यात म्हटलं पुढे उडी मारायची, मळ्यात म्हटलं की आहे इथं उडी मारून माघारी यायचं. ओके, ट्रायल घेऊया. 1 2 3 स्टार्ट. हा, 1 2 3, 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. अरे तळ्यात म्हटलं की पुढे यायचंय. मी उडी मारली की तुम्ही बी उडी मारताय. मी शान खाल्लं की तुम्ही बी शान खा. म्हणजे मी शान खात नाही, लगेच पोरं हसते. हा, 1 2 3 स्टार्ट. आता आउट तर आउट आहे, कळालं? आउट तर आउट. मी नियम सांगतो, असं पाऊल टाकून जायचं नाही. स्वावलंबी राहा. दोन्ही पाय उचला, डुबू करणं, दोन्ही पाय संघ पुढे टाकायचं आणि संघ माग. कळालं का? लेट करंट लागून द्यायचं ना. लेट करंट लागला की मी आउट करणार बरं का. परत म्हणायचं नाही मी नाही आउट नाही. रशीला जर पाय लागला तरी पण आउट आहे. रशीला पाय लागून द्यायचा नाही. 1 2 3 स्टार्ट. तयार. काय काय झालं? पाय गुतला होय. साडी बिडी व्यवस्थित सावरा. आता लेट केलं की आउट.
कळालं? आता लेट केलं की आउट. चला मग आउट. 1 2 3 4 5. Thank you, thank you, thank you. हा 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 तुम्ही नका येऊ, तुम्ही थांबा. आली म्हणजे पार मेंढरा एकमेकाला धडकायला दिली. हा 1 2 3 स्टार्ट. लेट करून लागून द्यायचं नाही. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. दुसऱ्यांचं बघून होय, लेट करण नाही. मी आता आउट येणार. आता लेट करण झालं की आउट. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात. हुशार आहे ती. मळ्यात तळ्यात मळ्यात आउट. टुबुक लेट करंट. काय तुम्हाला कुठे म्हणले? आला का? हावता खाली बसा. ह्याला जावं म्हणतो रे, हे जायला द्या. आउट नाही तरी खाली वेगळे आहे. एवढा पण प्रामाणिकपणा कामाचा नाही. माणसं घरावलं पत्र काढून घेते, नाहीतर कौलं काढतील. पहिलं कौलं म्हणायचे, आता पत्रा. सारखा खाली. कोणी काय बोललो? हा 1 2 कुठे? याकडं पैठणी देतो तुम्हाला. कुठे? 1 2 3 start. Late current. Thank you. हा 1 2 3 स्टार्ट. थांबा, तडका द्या त्यांना. जाऊ. गेलात ना? गेला ना? ओके. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात तळ्यात. लेट करंट, लेट करंट. बाकीच्यांकडे बघून उड्या नका मारू. हा सर काय इकडं तुम्ही कशाला येताय तिकडे? झोपायचं का आपल्याला? इथं धडका लागू नये म्हणून मी करतोय तर. हा 1 2 3 स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. जा घरी. घरी नाही, पुढं बसा. नाहीतर घरी झालं शिवाय द्याल मला. घरी आला होता मला घरी पाठवलं. तुम्ही तिथं इथं घरी नाही तिथं. तुम्ही कशाला करताय? एकाला एकाला सरकावलं तर दुसरं लगेच चिकटून त्याला सरकतंय. हा 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात मळ्यात. या लय कुठं करते मगाच्या नुसते अशा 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 होते रे. हा या इकडं. हा, पण तुम्ही खाली सारखं थोडस सारखं खाली सारखा की, सारखा की, त्यांना उजेडात येऊ द्या की, काळी दिसायला लागली सगळी मला. सारखा इकडं, सारखा इकडं, सारखा सारखा सारखा. हा, आताशी जरा उजेड पडला चढता. हा, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात. 1 2 3 4. कॉम्बो, एकावर 3 फ्री, बाय 1 3 फ्री. सरका इकडं खाली सरका. हे बघा, तळ्यात म्हटलं की पुढं, मळ्यात म्हटलं की माग. आता सगळ्यांवर बारीक लक्ष असणार आहे. असा पाय टाकायचा नाही वाड्यागत, कळालं का? 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात. आहा आहा. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात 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 मळ्यात.
अरे नीट.
हा, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा, तुमचं नाव? नाव काय? ओके, मग नाव घ्यायला एवढं का?
बहुत हो गए भाई,
खुश तो बहुत हो गए आज.
खुश तो बहुत हो गए आज.
उद्या आहे
खुश तो बहुत हो जाए आज.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. दुसरं माईक द्या. ओके, या इकडे. माईक पकडा हातात. तुमचं नाव? प्रतीक्षा. ऐका, हे तुम्हाला असं दाखवलं मी रे, असं काय दोघ असतं, असं काय दोघ असतं, पण तुम्हाला तुमच्या पद्धतीनं कसं चालायचं तसं चाला. विनोद करायचा असेल तर विनोद करा, नाहीतर आपलं मोकळं चालून पुढं जाऊन या. ओके, कळलं का? हे काय?
पदरावरती सरकारीचा मोर नाचला,
मेंढ्या काढल्या हातावर.
दारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
असं पकडायचं असतं. आणि असं इथं लावायचं.
ह्याच्यात चांगलं होतं ह्या
हवा बनली ती कळ्या काय तुमको? कळ्या ना? काळ्या नाही म्हणलं, काळ्या म्हणलं. लगेच म्हणते रे आम्हाला काळ्या म्हणतो या किरड्या.
दोन्यात पण काढायचंय का?
काय
हा तो चांगलं ते.
आयफोन असल्यामुळे
भरपूर राहतोय माग एवढं.
किती लाखाचा आहे?
बया एवढा.
इथं ठेवते चपल्या बायला पाठकाल माझा.
त्याला म्हणताय राव तुम्ही. नाही हो. हा, असं पकडायचं, असं असं. चला, रेडी का? रेडी का? रेडा ओळू पोंद्या. काय? 1 2 3. काय जेवण नाही वेळ त्याच्यात. हा हा, नुसता फुगवायचा. 60. चला वाजवा, चला चला, जोरदार चला, जोरदार चला.
मनी माय व बबल्याई कसा केसावर फुगे, व मनी माय व बबल्याई कसा केसावर फुगे, फुगेल्या फुगे सावर फुगे, फुगेल्या केसावर फुगे,
हवा हवा करू जाऊ द्या की फुगा. फुगे, फुगे, फुगे. जोरात टाळ्या.
शाळेला उशीर होतो. आज कामवाली बाई.
क्या बात है, जोरात टाळ्या.
पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ.